माझे नाव जानवी रवि कुलकर्णी. मी इयत्ता 7वी वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव आहे. मी आज आपणासमोर आदरणीय ज्येष्ठ कवी विलास सिंदगीकर यांच्या "पाऊसझडी" या कविता संग्रहातील "पंढरीची वारी" ही कविता सादर करीत आहे. शेती झाडी घनदाट, हिरवी नागमोडी वाट, बैलगाडी पहाट पहाट चढे डोंगर घाट. पहाटेला पाणावती लाल कंधारी गाय, गोठ्यात हंबरती पाडसाची माय. जगाचा पोशिंदा सोसतो ऊन पाऊस निवारा, शिवारी कुणबी पेरितो जीवनधारा जीवनधारा. कणसातची कदानी गोड साखरेची गोणी, घुमते पाचूच्या रानी रान पाखरांचे भंगवानी. बहरल्या शेतामंदी त्यांचे गणगोत शेती, पंढरीची वारी विठू माऊलीचं शेती, पंढरीची वारी विठू माऊलीचं शेती. धन्यवाद.